जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार सोलापूरचे बेडर समाजाचे नेते तथा समाजसेवक बाबुराव जमादार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रविवारी पुणे येथील भिवडीमध्ये झालेल्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या शासकीय जयंतीनिमित्त हा पुरस्कार सोहळा झाला. या प्रसंगी संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे आदी मान्यवर उपस्थित होते. जमादार हे महाराष्ट्र राज्य बेडर बेरड रामोशी संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी निस्वार्थीपणे व प्रामाणिकपणे समाजसेवा आजपर्यंत केली आहे. तन मन धनाने ते समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी अग्रेसर असतात. समाज बांधवांच्या अडीअडचणींप्रसंगी जमादार हे मदतीचा हात देतात. ते दानशूर वृत्तीचे म्हणून सर्वांना सुपरिचित आहेत. त्यांच्या समाजसेवेच्या कार्याची दखल घेऊन त्यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. त्यांना शरदभाऊ कुलकर्णी व डॉक्टर भीमराव बस्ती यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांचा समाजाचे काम करण्याचा मान मिळाला आहे. मला मिळालेला जीवन गौरव पुरस्कार हा माझा नसून तो सर्व समाजाचा आहे, अशी कृतज्ञतेची भावना महाराष्ट्र राज्य बेडर बेरड रामोशी संघटनेचे उपाध्यक्ष समाजसेवक बाबुराव जमादार यांनी व्यक्त केली.
भिवडीच्या येथे राजे उमाजी नायकांच्या जयंतीनिमित्त संस्थापक ना दौलत नाना शितोळेंच्या संघटनेच्या वतीनं व आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मला जीवनगौरव पुरस्कार मिळाला. जीवनगौरव पुरस्कार मला खऱ्या अर्थानं शरदभाऊ कुलकर्णी व डॉक्टर भीमराव गस्ती यांच्या नेतृत्वाखाली मला सोलापूर जिल्हा व उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा या तिन्ही जिल्ह्याचे काम, समाजाचे काम करण्याचं त्यांनी मला संधी दिल्यामुळं व तसेच माझ्या समाजाने सहकार्य केल्याबद्दल आज मला मुख्यमंत्रीच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल सगळ्यात आनंद मला वाटत आहे व माझ्या मला नाही मिळाला हे जीवनगौरव पुरस्कार माझ्या समाजाला मिळाला असं समजतो त्यांच्या सह सहकार्यामुळं. आणि मला हे स्टेजवर मुख्यमंत्र्याच्या हस्ते सत्कार करत असताना मला मला थोडीशी मी भावूक झालो. कसं वाटलं म्हणजे मला पहिल्यांदा मी एवढं काम के म्हणजे मला वाटलं नव्हतं की मी माझ्या समाजाच्या चळवळीचं काम केलो आणि मला हे जीवनगौरव पुरस्कार मिळाला, हा हे सुद्धा मुख्यमंत्र्याच्या हस्ते मिळ मिळणार आहे असं मला वाटलं नव्हतं. म्हणून मी तिथं मुख्यमंत्र्याच्या हस्ते मी घेताना मला माझं परिचयसुद्धा मी सांगू शकलो नाही, एवढं मी भावूक झालो.
सदरचा पुरस्कार मिळाल्याबद्दल जमादार यांचे सर्वांनी अभिनंदन केले आहे.